नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूरच्या भीमा अर्थात चंद्रभागा नदीला पुन्हा एकदा पुराचा वेढा निर्माण झालेला आहे. उजनी आणि वीर धरणातील पाण्यामुळे पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणीपातळीतून मोठी वाढ झालेली आहे. तर पंढरपूरची भक्त पुंडलिकासह असणारी इतर मंदिरांना देखील पाण्याने वेढा दिला आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी सलग पाचव्यांदा पुराचा वेढा पंढरपूरला बसलेला दिसून येतो आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.